लोकसभा निवडणुकीत या जिल्ह्यात शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील या तीन नेत्यांचे सूत पुन्हा जुळले आहेत. यामुळे जिल्ह्यातील माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीने दणदणीत विजय मिळवला. त्यामुळे या मतदारसंघात येऊ घातलेल्या बारा विधानसभा मतदारसंघाची सर्व सूत्रे आता मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारांची निवड मोहिते पाटील यांच्या सल्ल्यानेच होणार असे खासदार खासदार सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहोळ, सोलापूर, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, पंढरपूर हे मतदारसंघ येतात. तर करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण, माण हे विधानसभा मतदारसंघात माढा लोकसभा मतदारसंघात येतात. आता दोन्ही लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी खासदार आहेत. या सर्व भागात शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील यांचे सर्व वर्चस्व राहिलं आहे. त्यामुळे हे तिन्ही नेत्यांचे वर सर्वांचे सर्व मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाचा मागील पन्नास वर्षाचा इतिहास बघायचा झाल्यास शरद पवार आणि मोहिते पाटलांमध्ये अनेक संघर्ष झालेत. यात कधी सौहार्दपूर्ण दाट मैत्री दिसून आली तर कधी युद्धाचा उडालेला भडकाही दिसून आला. यातच शरद पवार यांच्यासोबत असताना मोहिते पाटील यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा प्रमुख अडसर होता असे बोलले जायचे. त्यातूनच मोदी लाट असताना मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोहिते पाटील कुटुंबियांनी शरद पवार यांची साथ सोडून थेट भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तिथे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर सामावून घेण्यात आले होते. नंतर काही दिवसातच त्या पक्षातही मो मोहिते पाटील कुटुंबियाची घुसमट होऊ लागली. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपने मोहिते पाटील यांना अजिबात विश्वासात न घेता त्यांच्या घरच्या माळशिरस राखीव जागेवर संघ परिवारातील राम सातपुते यांना शेवटच्या क्षणी आयात करून त्यांच्या आमदारकीची जबाबदारी सोपवली होती. त्यांचा या निवडणुकीत पराभव केला. आता जिल्ह्यातील सर्व सूत्रे मोहिते पाटलांच्या हाती दिल्याने महाविकास आघाडीला मोठं बळ मिळण्याची शक्यता आहे.